शेतकऱ्यांना मिळणार आता नुकसान भरपाई. बावीस जिल्ह्यातील चोपन्न लाखहून अधिक शेतकऱ्यांची या दिवशी मिळणार, लगेच पहा. जिल्ह्यातील बावीस जिल्ह्यातील चोपन्न लाखहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आता नुकसान भरपाई. दोन दिवसात मिळणार आता तुम्हाला पीक विमा.
सत्तावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार कोटी रुपये आम्ही जमा केले आणि त्यांचं नुकसान आम्ही होऊ दिलं नाही. त्यातला जो काही फरक आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट राज्य सरकार जमा करणार आहे.
शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांची खरीपातील पीक विम्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. राज्य सरकारने एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेतला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना बावीस जिल्ह्यातील नुकसान भरपाई दिली जाणार आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार राज्य सरकार आगामी दोन दिवसात सातशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता विमा कंपनींना देणार आहे. यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा होण्यास सुरुवात होईल. बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे नुकसान भरपाई. राज्यातील बावीस जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना नुकसानासाठी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना नेहमीच स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान होत असतो. यामुळे शेतकऱ्यांना भयंकर अडचणीचा सामना करावा लागतो. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे नुकसान झालेली माहिती राज्य सरकारकडे दिली होती. त्यानुसार राज्य सरकारने शेतकऱ्यांना विमा भरण भरपाई मंजूर केली आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये राज्यात मोठ्या प्रमाणावर पिकाचे नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी पूर्वसूचनासुद्धा दिली होती. त्यानंतर पंचनाम्याच्या आधारे राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये बावीस जिल्ह्याचे शेतकरी समाविष्ट आहेत. या जिल्ह्यामध्ये विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. रखडलेली विमा भरपाई आता देणार आहे. मात्र राज्य सरकारकडून विमा कंपनींना हिस्सा मिळाला नसल्याने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकली नाही. पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना नुकसान झाला. शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही त्या घटकानुसार आहे. यासाठी राज्य सरकारने विमा कंपनींना आवश्यक हप्ता दिला आहे. सातशे कोटी रुपयां रुपयांचा पहिला हप्ता आता जाहीर केला. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आगामी दोन दिवसात राज्य सरकार विमा कंपनींना सातशे कोटी रुपयाचा पहिला हप्ता देणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा होण्यास सुरुवात होईल. हे सर्व कार्य तत्परतेने पार पाडले आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व स्टेप्स पूर्ण करण्यात येतील. कृषी विभागाचे सूत्र सांगतात की पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना रखडलेली विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पुढील हप्त्यामध्ये विमा भरपाई मिळाव मिळवली जाईल. त्यानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी सरकारचे धोरणे कार्यान्वित होईल. विमा भरपाई मिळणार. बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता विमा भरपाई मिळणार आहे. राज्य सरकारने जाहीर केले आहे की बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली यासारख्या जिल्ह्यात जिल्ह्याचा समावेश यामध्ये सरकारने आता मोठ्या प्रमाणावर केला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई आता मंजूर करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी एक हजार चारशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. यात शहाण्णव कोटी रुपयांचे वाटप आधीच करण्यात आले आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त सातशे पाच कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. या दोन घटकानुसार शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येणार आहे. पीक विमा घेण्यासाठी काही पुढील कदम बघा. शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे विमा भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हप्ता मिळवण्यासाठी आवश्यक पद्धती अव अवलंब अवलंबल्या जात आहेत. हंगामी काळात काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळणार आहे. आता कृषी विभागाची भूमिका काय आहे बघा. कृषी विभागाने कार त्यांचे कार्य तत्काळ आणि ठोस निर्णय घेऊन सुरू केला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानासाठी मिळणाऱ्या भरपाईसाठी सरकारने आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. या भरपाईची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप सुरू व जमा कर व्हायला सुरुवात होईल. नवीन उपाययोजना आणि पुढील कारवाई. आता सरकार राज्य सरकारने आपल्या योजनेची अंमलबजावणी जलद गतीने केली आहे. तर शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकाच्या नुकसानाची योग्य माहिती घेऊन सरकार योग्य प्रमाणात भरपाई देण्याचे निश्चित केले आहे. तर शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मदत करण्यासाठी सरकार नेहमीच तत्पर आहे असते.
तर अशा परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी योग्य वेळेत आणि योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मोठी मदत दिली आहे. ही विमा भरपाई शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानाची भरपाई करण्यात मदत होणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना योग्य वेळेत मदत होणार आहे. त्यांना त्यांच्या कृषी जीवनाला काहीतरी सकारात्मक वळण लागेल आणि शेतकऱ्यांना जवक लवकरच पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः म्हणलेले आहे. येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वाटपाय सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा काढला असेल तर तुमच्या खात्यात लवकरच म्हणजे दोन दिवसानंतर तुमच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या योजना चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.